नमस्कार मित्रांनो, मी सद्गुरू शैलजा उमाकांत कामत आणि तुम्ही पाहतात माझा political channel Times of Maharashtra. मित्रांनो, बऱ्याच दिवसांनी तुम्हाला भेटायला आलो आहे आणि आज काय तुमचा जास्त वेळ डिस्कस करणार, तुमचा घेणार नाही आहे मी. आणि काही थोडक्यामध्ये जी एक घटना घडली आहे त्याबद्दल माझी प्रतिक्रिया मी तुम्हाला सांगणार आहे, तुमच्याशी शेअर करणार आहे. मुख्य म्हणजे की मी जे सतत सातत्याने जे काही व्हिडिओज करत असतो ते जर तुम्ही पाहत असाल तर कृपया माझ्या व्हिडिओला, माझ्या चॅनलला टाइम्स ऑफ महाराष्ट्राला प्लीज सबस्क्राईब करा. तो विनामूल्य आहे. व्यक्ती स्वातंत्र्य, लोकशाही आणि सामान्य जनांचा च्या हितसंबंधाचा पाठपुरावा करणारा असा माझ्या चॅनल आहे. तुमची जी काही मतमतांतर आहे ती जरूर विरोधी असू देत किंवा साधी तुमची जनरल असू देत, ती त्या व्हिडिओबाबत प्रत्येक वेळेला व्यक्त करा. जसं RSSची जी कंपनी आहे, ट्रोल कंपनी, ती मला ट्रोल करते आणि मी त्यांना त्यांच्याच भाषेमध्ये नेहमी उत्तर म्हणजे देत असतो. आजचा माझा विषय आहे तो म्हणजे मी गेले 2 दिवस सातत्यानं 2 इश्यूज पाहतोय, ऐकतोय, वाचतोय. ते म्हणजे एक तर कुमार कामराने जे शिंदेंबाबत जे काय गाणं म्हणजे पॅरेडी सॉन्ग केलं ते, आणि दुसरं म्हणजे एकनाथ शिंदेंच्या दोन्ही व्हिडिओमध्ये, दोन्ही चर्चेमध्ये एकनाथ शिंदेच प्राधान्याने दिसत आहेत. त्यांनी एका त्यांच्या डिपार्टमेंटची जी मीटिंग बोलवली होती कुठली तरी कमिटी, त्याच्यामध्ये सगळे आमदार, खासदार, मंत्री असतात. त्या सभेला आदित्य ठाकरे देखील आले होते आणि प्रमुख म्हणून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे बसले होते. त्यांच्यामध्ये एक खुर्ची सोडून त्यांच्या उजव्या हाताला मध्ये एकनाथ शिंदे आणि एक उजव्या बाजूला एक खुर्ची सोडून आदित्य बसले होते. अत्यंत सुंदर अशी त्यांनी एखाद्या हिरोसारखे पोज घेऊन ते बसले होते. असे 2 व्हिडिओ झाले. एका पोजमध्ये सर्व बैठकीला ते उशिरा आले एकनाथ शिंदे, त्यामुळे बैठक सुरू झालेली होती आणि ते आल्याबरोबर सगळेजण उभे राहिले, मंत्री शेलार वगैरे वगैरे, तो प्रोटोकॉलप्रमाणे ते उभे राहिले. पण आदित्य ठाकरे ज्या पोझिशनमध्ये बसले होते तसेच बसून राहिले. आणि नंतर जे 10-15 मिनटं ते ज्या मीटिंगला संबोधित करत होते त्यावेळी ते काही न बोलता एक टक नजरेने ज्या रीतीने ते एकनाथ शिंदेंना बघत होते, त्यांच्या डोळ्यात डोळा घालून, त्याला मला ते फार भावलं. म्हणून मी तुम्हाला माझी प्रतिक्रिया देण्यासाठी आज तुमच्यापुढे आलो आहे. सामान्य ज्याच्यामध्ये आपण भांडण करतो तेव्हा एकमेकाला शिव्या घालतो, राग देतो, तोंडाने ओरडतो, दम मारतो, धमकी देतो. राजकारणात पण हेच चालतं. राजकारणात आपल्या विरोधी लोकांना आवाज देणं म्हणतात. शिवसेनेच्या भाषेमध्ये आवाज देणं म्हणतात. मी त्या व्यापाराला जाऊन आवाज दिला, मी ह्याला आवाज दिला, मी दुसऱ्या राजकीय पक्षाच्या नेत्याला आवाज दिला, समोरासमोर फोनवरनं वगैरे वगैरे. आदित्य ठाकरेंनी जे केलं ना त्याला राग देणं म्हणतात. मी अबकडला डोळ्यानं राग दिला. डोळ्याने राग दिला म्हणजे आपली तीक्ष्ण नजर दुसऱ्याच्या डोळ्यात डोळा घालून त्याच्याकडे एक टक तिरस्काराने, रागाने, द्वेषाने पाहत राहणं. तो त्या रीतीने त्यांनी ते आदित्य ठाकरे जवळजवळ ते एकनाथ शिंदे त्या मीटिंगमध्ये 10-12 मिनटं होते. त्या 10-12 मिनटामध्ये एक टक त्याच पोझिशनमध्ये रागाने म्हणा, त्यांचा राग अनिवार्य होत होता एकनाथ शिंदेना बघून, ते त्या रागाने, द्वेष नसेल, ठाकरे कधी कोणाचा द्वेष नाही करत, त्यामुळे द्वेषाने नाही, पण ते रागाने मात्र अतिशय तिरस्काराने ते एकनाथ शिंदेकडे टक लावून त्यांची तीक्ष्ण नजर त्यांच्या डोळ्यामध्ये डोळा घालून ते सातत्याने ते 10 मिनटं बोलत होते. मला मनाला भावलं, पक्षातल्या सर्व लोकांना आवडलं असणारच, कळलं की नाही. बरेच दिवसांनी आदित्य ठाकरेंचं एक रूप जनतेपुढे आलं हे बघून माझ्या मनाला आनंद झाला. पण आदित्यजी, मी तुम्हाला आणखीन एक गोष्ट सांगतो, ते म्हणजे अशा प्रकारचा राग देणं हे तुम्ही महाराष्ट्राचे आधुनिक अनाजी दत्तो मुख्यमंत्री आपले देवेंद्र फडणवीस यांना पण द्या ना, फार मजा येईल, बघायला बरं वाटेल आणि तुमची जी लोकप्रियता आहे ती आणखीन वाढेल, लोकांना तुमच्याबद्दल विश्वास वाढेल. हेच सांगण्यासाठी मी हा व्हिडिओ केला आहे. मित्रांनो, माझी ही रिॲक्शन जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तो व्हायरल करण्याचा प्रयत्न करा आणि माझा चॅनल विनामूल्य हे विसरू नका आणि माझा पुढचा व्हिडिओ येईपर्यंत प्लीज टेक केअर.